Offer, offer, offer! Veera Mobile and Electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि LED TV आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुडमधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
अप्पर वर्धा धरणग्रस्त कृती समितीच्या वतीने गेल्या महिन्यापासून मोर्शी तहसील कार्यालय येथे विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांच्या समस्या कधी शासन व प्रशासन लक्ष देत नसल्याने आज 22 फेब्रुवारी रोजी वरुड तहसीलदार यांना निवेदन देऊन प्रकल्पग्रस्त शेतकरी आमदार देवेंद्र भुयार यांच्या कार्यालयावर निवेदन देण्यासाठी गेले असता पोलिसांनी आमदार अनुपस्थित असल्याने आंदोलन करताना माहिती दिली. मात्र या दरम्यान काही प्रकल्पग्रस्त शेतकरी आमदार कक्षात पोहोचले असता वरुड पोलीस ठाणेदारांनी सौम्य लाठीचार्ज करत या आंदोलन करताना बाहेर काढत ताब्यात घेतले. त्यामुळे आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांमध्ये संताप निर्माण झाला. या दरम्यान धरणग्रस्त शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्या कायमस्वरूपी अमिनी देण्यात, त्यांच्या प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र धारकांना सरसकट अनुग्रह मदत 30 लाख रुपये देण्यात यावी, फरकाची रक्कम व्याजासहित देण्यात यावी, अशा विविध मागण्यांसाठी प्रकल्पग्रस्त शेतकरी आत्मक्लेश उपोषण करत असताना वेळोवेळी कधी मंत्रालयाच्या जाडीवर जीव धोक्यात घालून आंदोलन करत तर जलसमाधी आंदोलनाचे कक्ष वेधले. एवढेच काय, तर प्रकल्पग्रस्त शेतकरी गोपाळ दहिवडे यांनी उपोषण मंडपातच गळफास घेऊन जीवनयात्रा संपविली. प्रशासन व प्रशासनाला दोषी ठरवले तरीसुद्धा या शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे केल्या जात असलेल्या दुर्लक्षतेतून आज 100पेक्षा अधिक शेतकरी वरुड येथे तहसीलदारांना निवेदन देऊन आमदाराच्या कार्यालयात गेले असता हा प्रकल्प घडला. यावेळी आंदोलनात उमेश शहाणे, सुरेंद्र शिरस्कार, मोहन पाथरे, नानाजी पाथरे, राजकुमार ढंगार, चरण बारसकर या शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. तर या संघटनेची माहिती होताच योगेश घारड व विक्रम ठाकरे यांनी पोलीस स्टेशन गाठत शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. Soham News प्रतिनिधी राहुल जाधव.
आमदार साहेबाच्या भेटीला आलो. भेटीला म्हटलं म्हणजे एक निवेदन द्यायचं बस, शेतकरी पुत्र म्हणून पुऱ्या मतदारसंघामध्ये वागते हे त्या त्या अनुषंगातून आम्ही आमदार साहेबाला निवेदन द्यायला आलो. पण आमदार साहेब घरी नव्हते असं सांगण्यात आलं. आणि दुसरे जे PA होते ते म्हणत होते का अमरावतीला गेले. पहिल्या PAनं सांगितलं वरुडले आहे. दोन्ही PAनं चुक एकामेकाचे म्हणजे विरुद्धार्थी बोलणं झालं. आम्ही आमदार साहेबाला निवेदन द्यायच्या अनुषंगाने त्यांच्या घरी गेलो, पण आमचं निवेदन घेतलेलं नाही. तिथं पोलीस प्रशासन पूर्णतः तैनात होती आणि पोलीस प्रशासनानं आमच्यावर निवेदन द्यायच्या वेळेस लाठीचार्ज केला. त्यामुळे माझ्या दंडाला पाठीला ओय आले. अशा इंग्रजी हुकूमतवाल्या माणसाला आम्ही निवडून देऊन खूप मोठा गुन्हा केला असं आम्हाला वाटते. आम्ही आमच्या वर्गणीतून पैसा जमा करून रात्रंदिवस त्याच्या आमदाराच्या मागे फिरलो आणि त्याला आमदार साहेबांना आम्हाला हे बेनिफिट दिलं. याच्यापेक्षा दुःख कोणतंही आम्ही सांगू शकत नाही.